वसमत विधानसभा अंतर्गत भाजपा नेते मिलिंद भाऊ यंबल यांचा गावनिहाय व सर्कलनिहाय बैठका घेत असून ते काल मौझे खोडकेश्वर महादेव मंदिर, सोमठाणा, तालुका वसमत येथे कुरुंदा कौठा गिरगाव सर्कलची बूथ संवाद बैठक घेण्यात आली. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजीराव शिंदे, ग्रामीण बूथ प्रभारी माननीय खासदार शिवाजीराव मानेसाहेब, महिलाध्यक्ष सौ उज्ज्वलाताई तांबाळे, जिल्हा उपाध्यक्ष श्री मिलिंद यंबल साहेब, जिल्हा सरचिटणीस खोबराजी पाटील नरवाडे, जिल्हा उपाध्यक्ष अंकुशराव आहेर, तालुका अध्यक्ष डॉक्टर अवधूतराव शिंदे, महिला तालुका अध्यक्ष सौ निर्मलाताई नादरे, वैद्यकीय आघाडी तालुका अध्यक्ष डॉक्टर बुट्टेसाहेब, तालुका उपाध्यक्ष मदन नादरे, माजी पंचायत समिती सभापती विजयराज नरवाडे, टोकाई कारखाना संचालक विलासराव नादरे, मनोज कन्नेवार, अरविंद खराटे, सर्कल प्रमुख संदीप रणखांब, बालाजी भिसे, गणपतराव काळे, गिरगाव सरपंच प्रमोद नादरे, पांगरा शिंदे, सरपंच बाबारावजी शिंदे, तिन्ही सर्कलचे बूथ प्रमुख, कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. या सर्कल बूथ संपर्क अभियानाला मोठा प्रतिसाद मिळत आहे. विधानसभा निवडणुका जवळ येत असल्याने इच्छुकांचे दौरे मतदारसंघात होत असताना भारतीय जनता पार्टी पक्षाकडून वसमत विधानसभा संघात मिलिंद भाऊ यंबल यांच्या नावाची चर्चा जोरात सुरू आहे.
मागणी आम्ही वरिष्ठाकडे केलेली आहे. परत एकदा आम्ही मागणी करणार आहोत आणि जर ही जागा सुटली नाही तर आम्ही सर्वजण मिळून निर्णय घेऊ. काय निर्णय घ्यायचा, ही जागा लढवायची, अपक्ष लढवायची, काय करायचं हे आम्ही सर्व मिळून निर्णय घेणार आहोत. पण यावेळेस आम्ही आमची ताकद दाखवून देणार आहोत. आज भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही आमच्या नेत्या उज्ज्वलाताई तांबाळे असतील, मी असेल, आमचे मित्र अंकुशराव आहेर असतील, तिघेही तिकिटाची मागणी करत आहोत. पक्षाने ज्यांना कोणाला उमेदवारी देईल, आज सर्वानुमते आम्ही ठराव घेतलेला आहे की ज्याला कोणाला उमेदवारी मिळणार आम्ही ताकदीने त्याच्या पाठीशी उभं राहणार आहोत.